सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा मुंबईमध्ये पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये जोरदार पाऊस झाला. कांदिवली, मालाड, अंधेरी, दहिसर, बोरिवली, मीरा रोड या भागामध्ये रात्रभर मुसळधार पावसानं हजेरी लावली. मुलुंड, भांडूप, कांजूरमार्ग, घाटकोपर या उपनगरांमध्ये सुद्धा रात्री मुसळधार पाऊस झाला असून सकाळी सुद्धा पावसाची संततधार सुरू आहे. या पावसामुळे मुंबईकरांना वा-, वातावरणामध्ये एक सुखद गारवा अनुभवायला मिळतोय. तर पुढच्या काही तासांमध्ये मान्सून महाराष्ट्रामध्ये सक्रिय होणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. तिकडे नवी मुंबईमध्ये रिक्षा चालकांनी बस ड्रायव्हर आणि कंडक्टरला मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. घणसोली सेक्टर पाच मधील हावरे चौकामध्ये हा धक्कादायक प्रकार घडला. रस्त्यावरती उभ्या असलेल्या रिक्षामुळे बसला पुढे जाण्यास अडचण येत होती. त्यामुळे एन एम एम टीच्या बस ड्रायव्हरनं हॉर्न वाजवून रिक्षा बाजूला घेण्याची विनंती केली, पण रिक्षा चालकांनी बस ड्रायव्हर बरोबर हुज्जत घालायला सुरुवात केली आणि त्यानंतर ड्रायव्हर आणि कंडक्टर यांना खाली बोलवून शिवीगाळ करत मारहाण केली. हा सगळा प्रकार मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यात आलेला आहे. या घटनेमध्ये दोन रिक्षा चालकांना अटक करण्यात आली असून एक जण अद्यापही फरार आहे. मुंबईतील ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती काल रात्री ट्रकनं कारला जोरदार धडक दिल्यानं अपघात झालाय. या अपघातामध्ये तीन जण गंभीर जखमी झालेत. सायनहून मुल-, मुलुंडच्या दिशेनं जाणाऱ्या स्विफ्ट कारला कांजूरमार्ग विक्रोळी दरम्यान जलद गतीनं येणाऱ्या ट्रकनं मागून जोरात धडक दिली. त्यामुळे कार चालकाचं नियंत्रण सुटून ती कार रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या कचऱ्याच्या गाडीला जाऊन धडकली. या धडकेमध्ये कारमधील तिघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. मुंबई उपनगर आणि ठाणे त्याचबरोबर नवी मुंबईमधल्या झोपडपट्टी तसंच धोकादायक आणि अनधिकृत इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग आता मोकळा झालाय. कारण क्लस्टर डेव्हलपमेंट योजनेच्या वाढीव एफ एस आयवरती आता लावण्यात आलेली स्थगिती मुंबई उच्च न्यायालयानं उठवलेली आहे. त्यामुळे क्लस्टर योजनेअभावी रखडलेले पुनर्विकासाचे प्रकल्प मार्गी लावण्यास मोठी मदत होणार आहे. मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडियाचं नामकरण करण्याची मागणी आता भाजपचे नेते राज पुरोहित यांनी केलेली आहे. गेटवे ऑफ इंडियाचं नामकरण भारतोद्वार असं करा असं पुरोहित यांनी म्हटलंय. इंग्रजांच्या राजासाठी हे नाव ठेवण्यात आलं असून आता नाव बदलण्याची गरज असल्याचं पुरोहित म्हणाले. मुंबईतल्या बेस्ट प्रशासनानं एसी बस बंद केल्याच्या विरोधात मुंबई हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे. आर्थिक तोटा भरून काढण्यासाठी बेस्टनं या बसेस बंद करण्याचा निर्णय घेतला, मात्र योग्य नियोजन केल्यास आर्थिक तोटा टाळता येऊ शकतो असा दावा याचिकाकर्त्यांनी केलाय. व्यवसायानं लेखापाल असलेल्या बी बी शेट्टी यांनी ज्येष्ठ वकील व्ही पी पाटील यांच्यामार्फत ही याचिका दाखल केली आहे. अरबी समुद्रामध्ये बांधण्यात येणाऱ्या शिवस्मारकाचं राज्य सरकारकडून हायकोर्टामध्ये जोरदार समर्थन करण्यात आलंय. शिवस्मारक ही राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी गुंतवणूक असून शिवस्मारकासाठीच्या खर्चाची उभारणी ही सरकारची जबाबदारी आहे. शिवस्मारकाला विरोध करणाऱ्या याचिकाकर्त्यांना दंड ठोठावून याचिका फेटाळण्यात याव्यात अशी मागणी करत पंधरा पानी प्रतिज्ञापत्र सरकारनं हायकोर्टामध्ये दाखल केलंय. या स्मारकाचा अंदाजे खर्च तीन हजार सहाशे कोटी इतका आहे, ज्यातील दोनशे पन्नास कोटी हे विधिमंडळामध्ये मंजूर करण्यात आलेले आहे.
कचरा प्रश्नी आक्रमक झालेल्या फुरसुंगी आणि उरुळी देवाची ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतलेलं आहे. पालिका आयुक्त कुणाल कुमार यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. कचरा प्रश्नी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्यानंतर एक महिना उलटला आणि त्यानंतर ग्रामस्थांनी आक्रमक होत कचरा डेपोमध्ये येणाऱ्या गाड्या अडवण्यास सुरुवात केली होती. त्यानंतर आयुक्तांनी घटनास्थळी भेट देत आंदोलकांच्या मागण्या तीन महिन्यांमध्ये पूर्ण करणार असं लेखी आश्वासन दिलं आणि त्यानंतर हे आश्वासन हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त राहिलेले तुकाराम मुंढे आता पुण्यातही चर्चेत आहेत. पुणे महानगर परिवहन मंडळाचे अध्यक्ष तुकाराम मुंढे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये खडाजंगी झाली आहे. पुण्याच्या स्वारगेटमधील कार्यालयातील बैठकीमध्ये हा वाद झाला. पिंपरी चिंचवड शहरातल्या समस्या मांडताना आपापले मुद्दे मांडताना शाब्दिक चकमक उडाली. दरम्यान वादावरती पडदा टाकण्यासाठी तुकाराम मुंढेंनी माफी मागितल्याचं स्थायी समिती अध्यक्षा सीमा सावळे यांनी सांगितलंय. पुणे रायगड जिल्ह्याला जोडणारा आणि पश्चिम महाराष्ट्राचं प्रवेशद्वार असलेला ऐतिहासिक अमृतांजन पूल इतिहास जमा करू नका, त्याऐवजी त्याला हेरिटेजचा दर्जा द्या अशी मागणी लोणावळ्यातील काँग्रेस नगरसेवक निखिल कवीश्वर यांनी केली आहे. एकशे पंच्याऐंशी वर्ष जुना हा पूल म्हणजे लोणावळ्याच्या पर्यटनाचा अविभाज्य घटक आहे, त्यामुळे तो पाडू नये अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. मुंबईला स्वच्छ, सुंदर आणि निरोगी ठेवण्यासाठी सेलिब्रिटीज पुढे सरसावलेले आहेत. मुंबई महानगरपालिका आणि I love Mumbai फाउंडेशनच्या मदतीनं गोरेगावच्या फिल्म सिटीजवळील मद्रासपाड्यामध्ये शौचालय बांधण्यात आलेले आहेत. या शौचालयाचा लोकार्पण सोहळा सलमान खानच्या हस्ते पार पडला. यावेळी पालिका आयुक्त अजय मेहता उपस्थित होते. तीन हजार लोकवस्तीच्या मद्रासपाड्यामध्ये वीस शौचालय बांधण्यात आलेली आहेत. तसंच पालिकेतर्फे नवी पाईपलाईन टाकून पाण्याचं कनेक्शन तसंच बोरवेलचं नूतनीकरण करण्यात आलं आहे.